नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे मित्रांनो खटाव इथं भरलेल्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा साई आहे आणि इथं पाहू शकता आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका हिंदकेसरी सर्जासुद्धा या मैदानामध्ये आला आहे. चला तर मित्रांनो, कोण कोण आलं आहे मैदानामध्ये पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रा, तुझं नाव काय?
ओमकार पवार.
अं, कोणता बैल घेऊन आलाय?
पक्ष.
पक्ष आलाय मित्रांनो. गाव पक्षाचं? सोनगाव. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बोरजाईवाडीचा वशा पण आलाय. कुणाबरोबर पायरा आहे?
शिवाजी वावरे कवडवडे.
बरं, त्यांच्याबरोबर आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मायणीकरांचा किस्मत पण आलाय. कुणाबरोबर पायरा आहे आज? बरं बरं सर, शुभेच्छा. मित्रांनो, आवारवाडीचा बादल आणि साजन पण आलाय. आज पैरे कसे आहेत? पूर्ण आहेत. बरं, चला, शुभेच्छा. दादा नमस्ते, तुमचं नाव?
नमस्ते, दत्ता गारळे.
गाव कोणतं?
गारळेवाडी.
गारडेवाडी. आणि कुणाला घेऊन आला आज? कोणकोणती बैल आणली?
हे आमचा सर्जा आहे.
सर्जा सर्जा आणि शंभू. गाव कोणतं?
गारळेवाडी.
गारडेवाडी. आणि पैरे कसे आहेत आज?
पैरे मुंबईवाल्याच आहे मला.
बर.
आणि अं, मुंबईवाली नवीन खरेदी औरंगाबादचा माऊली.
माऊली एक आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank नमस्ते.
दादा नमस्ते. आपलं नाव?
किरण नंदकुमार चव्हाण, नेर.
नेरचे. आज कुणाला घेऊन आलाय? बैल कोणकोणती आहेत?
पहिली शिवाय सुंदर आणि तो शंकर.
शंकर. आणि पैरे कसे आहेत आज?
पैरे चांगले आहेत बरं.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. आज कोणता बैल घेऊन आलाय?
राणा.
राणा आलाय मित्रांनो. आणि गाव कोणतं आपलं?
वारुंजी.
बरं, आणि पैरा कसा आहे?
पैरा वाईचा सोन्या.
सोन्या. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
बऱ्याच दिवसातून भेट झाली.
हो.
आज कुणाला घेऊन आलाय?
हे काय माऊली.
माऊली आणलाय मित्रांनो. माऊली. माऊलीचं गाव?
दहिवडी.
दहिवडे. आणि दुसरा अजून कोणती बैल आणली?
बिदालवाल्यांचे. बिदालचे.
बिदालचा तुफान बिदालचा आहे का? आणि तो पलीकडचा?
बिदालचा.
बिदालचा. पैरे कसे आहेत आज माऊलीचं कोणाबरोबर आहे?
काय म्हणलं ना?
प्रधान.
परधान.
प्रधान आहे. बिदालचाच. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, ठीक आहे.
बिदालचा प्रधान आहे मित्रांनो. सिद्धेश्वर किलो कुरवलीचा शंभू आणि धडकन पण आलाय मित्रांनो. चुंबळ्या आणि रॉबर्ट. कुठलं गाव दादा? आणि तुमचं नाव काय?
विकास मधने.
आणि पैरे कसे आहेत दादा?
पैरा आज कुंडलचा पायरा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
पांढरा ड्रायव्हर दुरुस्त.
बरं, आज कोणती बैल घेऊन आलाय?
आज पोलीस
पोलीस आलाय मित्रांनो दररोजचा. आणि त्या जोडीला काय?
ते इसापूरचं वार.
वार आहे का? बरं बरं, ते पण चांगलं पळतं.
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, चालेल.
मित्रांनो, आखाडकरांचा सोन्या पण आलाय. आज पायरा कसा आहे दादा?
पायरा मुंबईवाल्यांचा आहे, गांधारी शेठ.
पैरा कोण आहे आज दादा? बरं, चला चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, आपलं नाव? दादा नमस्ते, नाव काय आपलं? बरं, आज कोणाला घेऊन आलाय? रायफल. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते, आपलं नाव?
प्रदीप पडतरे.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
सुंदरला.
सुंदर. गाव कुठलं सुंदरचं? वाकेश्वर. आणि त्या जोडीला वायरस पण आलाय वाकेश्वरचा.
वाय व्हायरस
आणि प कशी गाडी प- कोण कोण पुढून आहे का एकत्रच आहे ही गाडी?
नाही नाही, फोडू नाही गाडी.
पुढून आहे. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा, तुझं नाव काय रे?
सुधीर सावंत.
बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
राम आणलाय तो.
हा राम आहे आणि पल्ली हा गणाबाई.
गाणा.
गाव कुठलं गणाबाईचं?
पोखरा, लोणावळ्याचा.
लोणावळ्याचं. आणि रामा कोकरात.
पोखरा.
पैरे कसे आहेत आज?
चांगलं.
चांगले आहेत. बरं, चला शुभेच्छा. न सोन्या आलाय. सोन्याचं गाव कुठलं आहे?
सोन्याचं गाव खरशिंगी आणि लोणावळा.
बरं बरं, आणि आज कोणाबरोबर पैरा आहे दादा?
आज अ, खुर्चीचा सोन्या.
पुढची सोन्या बरोबर आहे. बरं बरं, तुमचं नाव काय दादा?
माझा आकाश गार्गे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक भेटलेले आहेत सचिन पाटील. दादा नमस्ते, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार नमस्कार. आज सरदार बरोबर बैल आहे.
सरदार बरोबर आहे.
हा, घरचा आहे आपला बाब्या आणि सरदारची गाडी पळणार आज.
बरं बरं, ग- बाब्यान सरदारची गाडी किती गटात आहे काय?
हा, पन्नास मध्ये.
पन्नास मध्ये. अजून दुसरी कोणती बैल आणली?
ही शेजारचा आहे आपल्या. ही दहा मध्ये तीन मध्ये दहा मध्ये तीन नंबर तासा गाडी पळणार आहे.
काय नाव आहे त्याचं?
याचा वजीर आहे.
वजीर आहे. बरं बरं, त्यांच्या बैल मालकांचं नाव?
वजीर आहे. अं, चैतन्य तोडकर म्हणून आहे शेट इकडे आहे ना.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
चला चला, thank you.
मित्रांनो, बलमा एक्केचाळीस एक्केचाळीस आणि ह्याचं नाव काय? एस पी. गाव कोणते तू दोघांचे पण? अपशिंगे. आणि पैरे कसे आहेत आज?
त्याला अंजीर आहे बिनजोडचा.
बरं, अंजीर आहे. आणि ह्याच्या ह्याला वजीर आहे.
त्याला वजीर.
बरं, चला शुभेच्छा दादा.
धन्यवाद. जोडचा.
मित्रांनो, हा अंजीर आहे आणि पलीकडचा हां, पलीकडच्याच नाव काय पहिल्याचं?
मंगेश कोईर. रॉकेट.
रॉकेट आहे. बरं, अजून मैदान चालू व्हायचंय, इतक्या लवकर बसलाय वरती बघाय बसला का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
धनाजी चव्हाण.
बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
आज बादल
बादल आणलाय. मित्रांनो, बादलचं गाव कुठलं?
अंबरनाथ वाटे.
वा, आणि पायरा कोणाबरोबर आहे आज काय?
पायरा शिराळकर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चचेगावचा महबूब पण आलाय. पायरा कोणाबरोबर मित्र आज?
मुंबईचा बैला.
मुंबईचा बैल. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. बंटी शेडगे.
कुठलं गाव?
मुळशी.
मुळशी. आज कोणाला घेऊन आलाय?
विराट एक्केचाळीस किती.
मित्रांनो, विराट एक्केचाळीस एक्केचाळीस आणि पलीकडं राणा पण आलाय.
मुळशीचा लाडका राणा.
आणि पैरे कसे आहेत आज?
पैरे आता ते दादांनी केलेत, दादांना माहिती.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माळशिरसकरांचा सरदार पण आलाय मैदानामध्ये.
ड्रायव्हर राजापूर.
मित्रा, नाव काय तुझं?
पिंटू ड्रायव्हर राजापूर.
आणि आज कुणाला घेऊन आलाय?
आज कुरवली, आज सोने आणलाय.
सोन्या आणलाय. मित्रांनो, सोन्याबरोबर पायरा कुणाचा आहे?
कुरवलीच आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुधकरांची टिटवी पण आली. बैल मालकांचं नाव काय दादा?
कुमारी श्रुती सुनील शेठ भर गोळवली.
बरं, आणि आज पायरा कसा आहे?
पहिला अर्जुनचा आहे त्या मा मावळ मुळशीचा.
मावळ मुळशीचा अर्जुन. बरं, चला शुभेच्छा.
हां.
मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक सरपंच सचिन काजळे भेटले. दादा नमस्ते, बरेच लांब आला आज तुम्ही
नमस्ते. हो, आता आम्ही अ, ग- मैदान करतोय आता सध्या.
करताय. बरं, आणि कुणाला घेऊन आला आज?
अर्जुन.
अर्जुन आहे मित्रांनो. आणि पायरा कसं काय आज?
ट- टिटवी.
टिटवी बुधातली. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
बुधातली टिटवी. धन्यवाद.
मित्रांनो, सुळेवाडीचा रोमन पण आलाय. पायरा कोणाबरोबर मित्र आज?
सुलतान बरोबर कडगुंच्या. बरं, चला शुभेच्छा. नर नरवणेकरांचा चिमण्या पण आलाय. आज पायरा कसा आहे दादा? सोनगावचा लक्ष आहे. बरं, तुमचं नाव काय दादा? गजेंद्र. आडनाव दगे. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, वजीर नऊशे सोळा सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, महिब्या आणि बच्चा सुद्धा आलाय मैदानामध्ये.
रायबा.
सदाशिव गडकरांचा रायबा आलाय. मित्रांनो, आवर्डेकरांचा वजीर पण आलाय. पायरा कसा आहे आज दादा?
ठीक आहे भारत गोविंदा.
कुठला? गोविंदा का?
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा गोविंदा आहे. वजीर आणि गोविंदा पळणार आहेत. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
रावसाहेब ड्रायव्हर.
आणि गाव कोणतं?
तासगाव.
तासगाव. आज कसं काय पायरा जुळून आलाय?
पायरा लगेच जुळून गोविंदा
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. बोर परिसरातला भारत पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा दादा?
वजीर आहे आमचा नवीन खरेदी आता.
बरं बरं, न नगरचा.
नगरचा.
बरं बरं, त्याच्याबरोबर प- पळणार आहे. बरं, स्वतःची घरची गाडी.
आपला स्वतःची घरची गाडी आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, झरेकरांचा बच्चा पण आलाय. आज कोणाबरोबर? नमस्ते,
नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
मी सागर कनसे, लिंबाजीवाडी.
बरं बरं, आणि गाव कोणतं? बरं बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
आज वाघे आणि शंभू आणला आहे.
वाघे आणि शंभू व एकसष्ट अकरा.
एक साठ अकरा.
बरं बरं, आज पैरे कसे आहेत दादा?
अं, त्या ह्याचा विंगचा वजीर आहे ह्याच्याबरोबर, वाघ्याबरोबर.
बरं, वाघ्याबरोबर. हां, आणि
आणि बैलाचा पायरा केला आहे, पण नाव माहीत नाही.
नाव माहीत नाही. बरं बरं बरं, कुठल्या खांदी पळतो?
अं, हा दुई खांदे आतनं, तो दुई खांदे बाहेर पळतो.
पैरे कराय आता सध्याच्या परिस्थितीला काय अडचण येते का दादा?
आहे आता एटी अडचण मध्ये काय होतात.
सध्याच्याला परिस्थिती म्हणजे कसं, आता मुंबईवरून इकडं पहिल्यांदा बैल आलाय मैदानाला.
बरं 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 बरं
बैल आलेले मुंबईला
तीन फेऱ्याला पहिल्यांदाच बैल आहे.
हं.
निलकंठ सेठ घरात वरचे ओले
बरं,
वरची ओली त्यांचा
त्यांचे बैल.
त्यांची बैल आहेत. बरं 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 बरं
बैल आहे. मुंबईला बिनजोड प- भरपूर बिनजोड केलेत बैलांना.
बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा सगळ्यांना.
धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. सत्यवान साठे, कुरोली सिद्धेश्वर.
बरं, आणि आज कोणता बैल घेऊन आलाय?
अं, शिव आहे, सोन्या आहे तिकडचा ह्याचा राजापूर.
सोन्या आहे. बरं बरं, राजापूरचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम सुद्धा आलाय. मित्रांनो, माणिकराव सुद्धा मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश अप्पा भाडळे भेटले. दादा नमस्ते, आज अं, पुन्हा घेऊन आलाय?
नमस्ते. चंद्रला.
मित्रांनो, चंदर पण आलाय. आणि आज कोणाबरोबर?
चंदरचा चंदरचा मालक बी आलाय.
मालक पण आलाय. काय नाव आहे त्यांचं? नाव काय?
सुरज पाटोळे. सुरज सुरज पाटोळे.
सुरेश पाटोळे. मला वाटतं गाव कोणतं? मला वाटतं शिरसवस्ती. बरं बरं बरं, आणि आज पैरा कसं काय गेलाय?
पायरा अजून काही मा- पोराने केलाय त्याला विचारा तुम्ही.
बरं बरं बरं, म्हणजे अजून गुलदस्ता ते पैरा.
हो हा.
बरं, असू द्या, चला ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा दादा.
Thank you.
मित्रांनो, विटेकरांचा जीवा पण आलाय. आज पायरा कोणाबरोबर आहे दादा?
आज पुसेगावच्या अण्णांच्या
बरं बरं. मित्रांनो, ऐनवाडीचा बादल पण आलाय, बलमा पण आलाय. मित्रांनो मित्रांनो वाघरे आणि वजीर पण आलाय. गाव कोणतं? कडेपूर. आणि पायरा कोणाबरोबर आहे दादा आज?
रायफल कोणता? शिरसवडीची रायफल, बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, कुणाला घेऊन आला आज? लखन आलाय मित्रांनो, लखन आणि सर्जा. मित्रांनो, लखन बघा आला, हिंदकेसरी लखन आहे आणि सर्जा पण आलाय. मुळ लखनचा पायरा कोणाबरोबर आहे आज?
अर्जुन बर.
अर्जुन बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन सुद्धा मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, ओम्या सुद्धा आलाय. मित्रांनो, सासवड पिसवरीचा मल्हार पण आलाय. मित्रांनो, आपल्या समयेत प्रसिद्ध बैलगाडी मालक जगदीश बापू शिंदे भेटलेले आहेत. आज दादा पिस्टन बरोबर पायरा कोणाचा आहे?
द्वारली सारणी.
द्वारलीचा हरण्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक अक्षय शेठ मोरे भेटले. दादा नमस्ते, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. बालमा घेऊन आलाय.
बलमा घेऊन आलाय. बरं, आणि पायरा कोणाबरोबर आहे?
आज घरचीच गाडी आहे, सरदार आणि बालमा.
घरची. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, द्वारलीकरांचा हरण्या सुद्धा मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, सर्जा पण आलाय. सर्जाचं गाव कुठलं दादा? वाघेरीचा. आणि आज कोणाबरोबर पायरा आहे? वजीर बरोबर आहे, मांगडीचा त्यांच्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अठ्याहत्तर अठ्याहत्तर पक्षा सुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा, आज पायरा कोणाबरोबर आहे?
सोनाई गार्डनचा चंदर.
सोनाई गार्डनच्या चंदर बरोबर आहे. वा, सुंदर पायरा गेलाय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, लाटेकरांचा बॉम्ब पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, नेवरीकरांची बुलेट पण आली. मित्रांनो, पांगरीकरांचा देवा पण आलाय. आज पायरा कोणाबरोबर आहे दादा?
आज महबूब बरा.
महबूब बरोबर. कुठला?
मस्त विरकरवाडी.
विरकरवाडीचा. तुमचं नाव काय दादा?
अनिस मुलां.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, आज कुणाला घेऊन आलाय?
आज अर्जुन.
अर्जुन आणि सोन्या. मित्रांनो, अर्जुन पण आलाय मैदानात, सोन्या पण आलाय. अं, कसे पैरे? सोन्याचा कोणाबरोबर आहे दादा?
एम एम
एम एम नानांच्या राजा बरोबर आहे का? बरं बरं, चांगला पायरा केला. आणि ह्याचा अर्जुनचा?
लखन.
लखन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा नांद्या, गाव कुठलं नांद्याचं? बरं, ठाण्याचा आहे. आणि हा माणिक. आणि पलीकडचा बटन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भारत सुद्धा मैदानामध्ये आलाय नांदेड सिटीचा. आज भारतचा पायरा कोणाबरोबर आहे?
संदीपभाई माळे ओपर.
बोपर त्यांच्या बायला बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मिलिटरी अपशिंगचा रावले आलाय. पायरा कोणाबरोबर आहे आज? सासवडचा सोन्या का? बरं, चला शुभेच्छा. नमस्ते, आपलं नाव?
चेतन साळुंके, सुरूर.
सुरूर. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज शंभूला घेऊन आलो घरचा.
शंभू. आणि दुसरा?
वारुंगडचा सर्जा.
सर्जा. आज पायरे कसे आहेत?
पहिले एकदम छान आहे.
छान आहेत का? बरं, चला शुभेच्छा. कर्नाटक केसरी लक्ष आलाय. कुठलं गाव? दाडोले. आज पायरा कोणाबरोबर आहे दादा?
हे डेपुटीचा तांबेचं.
सरपंच.
सरपंच हा.
त्यांच्या बायला बरोबर. चला शुभेच्छा. मित्रांनो, वाघोली फुरसुंगी कळंबीकरांचा शंभू आणि सरपंच पण मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, सोमा ड्रायव्हर भेटलेले आहेत. आज अ, कोण कोणाला घेऊन आलाय?
आज बुलढाणा बाब्या.
बुलढाण्याचा बबे आलाय. बरं बरं, आणि कसा पायरा आहे आज?
हा, आज पायरा सरांना दिलेला आहे, त्यांच्या सरांना, सर्जाला.
बरं, रणजित सर. बरं बरं, सरजा बरोबर पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.